नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी तर्री आलेली कटाची झणझणीत आमटी कशी बनवायची ते पाहतोय. कटाची आमटी ही प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आज आपण मराठवाड्यामध्ये बनवली जाणारी कटाची आमटी पाहतोय. इथे मी एक वाटी एवढी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात जर पाहिलं तर पाव किलो एवढी ही डाळ आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर इथे मी 5 ते 6 वाटी एवढं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर पाण्याला छान उकळी आली की ही धुवून घेतलेली डाळ ह्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून 6 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला झाकण न ठेवता ही डाळ शिजवून घ्यायची. 6 ते 7 मिनिटांनंतर अशा पद्धतीने अर्धवट झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करून घेतलेली आहे आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला डाळ छान मऊसर अशी शिजवून घ्यायची. तर डाळ छान शिजत आलेली आहे. वरती जे झाकण ठेवलं होतं त्यामध्ये आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आणि त्यातलंच पाणी आपल्याला या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता डाळ छान मऊसर अशी शिजली गेले. आता ह्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी चाळण ठेवून असं हे पाणी काढून घेतलेलं आहे. पुन्हा इथे आपण पाहिलं तर डाळ छान अशी मऊसर शिजली गेले. तर ह्यातलं पूर्णपणे पाणी आपण इथे निथळून घेतलेलं आहे. आता ही जी डाळ शिजवून घेतली त्यातले अगदी 1 ते 1.5 चमचा एवढी इथे मी डाळ काढून घेतलेली आहे. आता ही जी डाळ काढून घेतली ती आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही डाळ मी वाटून घेतली. आता आपण कटाच्या आमटीला फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये 3 ते 4 चमचे एवढं तेल टाकून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडली की 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्टला छान असा ब्राऊन रंग आल्यानंतर ह्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. कढीपत्तासुद्धा भरपूर सारा वापरायचा आहे. त्यासोबतच एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकला. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची, त्यामुळे चव छान येते. हे सर्व छान परतून घेतल्यानंतर चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचे. कांदा खोबऱ्याचं वाटण बनवत असताना एक मीडियम आकाराचा कांदा तेवढ्याच आकाराचं खोबरं घेऊन कांदा काळपट होईपर्यंत आपल्याला तव्यामध्ये भाजून घ्यायचे तेल टाकून. काळपट रंग आला की त्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकून छान परतून घ्यायचे आणि ते थंड झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. मस्त असं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार होतं. आता हे सर्व छान परतून घेतल्यानंतर आपण जे डाळीचं पाणी काढून घेतलं होतं ते ह्या फोडणीमध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स करून घेतल्यानंतर जी आपण डाळ बारीक करून घेतली होती तीसुद्धा ह्यामध्ये टाकायची. ह्या डाळीमुळे छान चवसुद्धा येते आणि ह्या आमटीला छान घट्टसरपणा येतो. जर आपल्याला लागलंच पाणी तर गरम करून टाकायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. जर थंड पाणी वापरलं तर चव बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे गरम पाण्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या आमटीला छान अशी उकळी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या कटाच्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर 4 ते 5 मिनिट आपल्याला ही स्लो फ्लेमवरती आमटी शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता कट अगदी छान आलेला आहे, मस्त अशी तर्रीदार आपली आमटी इथे तयार झालेली आहे. 4 ते 5 मिनिट आपण ही कटाची आमटी उकळून घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. कटाच्या आमटीला छानशी चव येण्यासाठी ज्यावेळी आपण डाळ शिजवून घेतो त्यावेळी डाळीचं जे पाणी आहे ते वरती जाऊ न देता आपल्याला अर्धवट झाकण ठेवून डाळ शिजवून घ्यायची. कांदा खोबऱ्याचं वाटण, आलं लसूण पेस्ट ही जी मसाले आहेत ते आपल्याला फ्रेश वापरायचे आहे, त्यामुळे चव अतिशय छान येते. तर इथे झणझणीत अशी एकदम टेस्टी कटाची आमटी इथे आपली तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने कटाची आमटी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.